समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी आणि परिसरामध्ये सुसज्ज सर्व सोयींनी हॉस्पिटल नसल्याने या भागातील रुग्णांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. अनेक वेळा परिसरामध्ये अपघात घडल्यानंतर अपघातग्रस्तांना वेळेत उपचार न मिळाल्याने त्यांना आपले प्राण गमवावे लागत आहेत. त्यामुळे भिलवडी येथे सुसज्ज असे ग्रामीण रुग्णालय बनवणे गरजेचे बनले आहे. सध्या भिलवडी येथे प्राथमिक आरोग्य केंद्रासह इतर खासगी दवाखाने आहेत, परंतु तेथे आपत्कालीन उपचार करण्याची कोणतीही सोय नसल्याने या ठिकाणी अत्यावश्यक उपचार होणे गरजेचे असणाऱ्या रुग्णांवर उपचार केले जात नाहीत. सध्या सर्वत्र चांगल्या प्रकारचे रस्ते बनल्याने रस्त्यावरून वाहनांची वर्दळ वाढत आहे. त्याचबरोबर वाहनांचा वेग देखील वाढत आहे. परिणामी अनेक वेळा अपघात होत असल्याचे दिसून येत आहे. बऱ्याच वेळा अपघात घडल्यानंतर अपघातग्रस्तांना प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आणले जाते, परंतु या ठिकाणी प्राथमिक उपचार केले जात असले तरी अत्यावश्यक उपचार हे सांगली आष्टासारख्या शहरांमध्ये जाऊनच करावे लागतात. त्यामुळे अँब्युलन्स किंवा खाजगी वाहनांची सोय करून जखमींना शहरामध्ये उपचारासाठी घेऊन जावे लागते. यामध्ये बराचसा वेळ वाया जातो. त्यामुळे जखमींवर तात्काळ उपचार केले जात नाहीत. परिणामी उपचाराअभावी अपघातग्रस्तांना आपला प्राण गमवावा लागतो. तसेच इतर अत्यावश्यक उपचार होणे गरजेचे असणाऱ्या रुग्णांची देखील हीच अवस्था आहे. त्यामुळे आजपर्यंत अनेक जणांचे उपचाराअभावी प्राण गेले आहेत. ही गांभीर्याची बाब आहे. त्यामुळे भिलवडी आणि परिसरामधील नागरिकांची होणारी गैरसोय टाळण्यासाठी भिलवडी येथे सुसज्ज व सर्व सोयींनी युक्त ग्रामीण रुग्णालय होणे गरजेचे आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी सेकंडरी स्कूल समोर झालेल्या अपघातामध्ये जखमी झालेल्या दोन युवकांना वेळेत उपचार न मिळाल्याने त्यांचा मृत्यू झाला. असे बरेच प्रकार घडले आहेत, म्हणून भिलवडी येथे ग्रामीण रुग्णालय व्हावे अशी मागणी जोर धरू लागली आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.